काही कामासाठी मी काल कल्याणला चालली होती, तर अचानक जाता जाता मला मस्त असं मसाल्याचा सुगंध आला. इतकं छान असं मसाल्याचा सुगंध कुठून येते हे पाहण्यासाठी मी पुढे गेली, तर तिथे मला शिंदे मसाल्याचा शॉप पाहायला मिळाला. मसाले तर माझे ऑलरेडी करून झाले होते, पण इथल्या मसाल्याचा सुगंध एवढा सुंदर येत होता की इथून माझा पायच निघत नव्हता. त्यांची मसाला करण्याची पारंपरिक पद्धत पाहून मी सुद्धा इथून काही मसाले खरेदी केले. तर इथे मसाला करण्यासाठी मिरच्या आणि गरम मसाले अगदी एक नंबर क्वालिटीचे घेतले जातात. इथे मसाला तयार करण्यासाठी आपल्या स्वतःला काहीच कष्ट घ्यावे लागत नाही. म्हणजे इथे मिरच्या डेखे वगैरे काढून सुकून ते चांगल्या भाजून वगैरे दिल्या जातात आणि इथे गरम मसाला सुद्धा स्वच्छ निवडलेला आणि भाजून वगैरे कुटून दिला जातो. आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी जे जे मसाले खाल्ले जातात ते सगळ्या प्रकारचे मसाले इथे डंकावर कुटून मिळतात. तर तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे इथे मसाले तयार करायचा असेल तर इथे लिस्ट काढून ते स्वतः मसाले ते तयार करून देतात. तर मंडळी, तुम्हाला सुद्धा हा पारंपरिक डंकावर कुटलेला मसाला घर बसल्या पाहिजे असेल तर दिलेला नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि आपल्या आजी पणजीच्या हातच्या जेवणाची चव आपल्या जेवणाला यायची असेल तर हा शिंदेचा मसाला लवकरात लवकर ऑर्डर करा.